नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बल्याणीतील एकवीस वर्षीय तरुणीला नशेचं इंजेक्शन, नशिले पदार्थ देऊन गँगरेप, चार पुरुषांसह दोन महिलांवर टिटवाळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. कल्याणच्या सार्वजनिक खात्याच्या रेस्ट हाऊस मध्येही केले अत्याचार. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बल्याणी येथे राहणाऱ्या एकवीस वर्षीय पीडित तरुणीला नशेचं इंजेक्शन देऊन तसेच ड्रग्ज बियर पाजून अनेकदा गँगरेप केल्याबाबत कल्याण तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झाला असून यामध्ये चार पुरुषांसह दोन महिलांचा समावेश असल्यानं सदरील घटनेनं खळबळ उडाली आहे. त्यातच पीडितेवर कल्याणच्या सरकारी रेस्ट हाऊसमध्ये देखील अत्याचार केले गेले असल्यानं रेस्ट हाऊसच्या वापरावर देखील आता प्रश्नचिन्ह उभे ठाकले. याबाबतचं सविस्तर वृत्त असे की एकवीस वर्षीय पीडित तरुणी बल्याणीतील एका ठिकाणी आपल्या दादी, चुलत भाऊ, चुलत बहिणीसोबत राहते. एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास सदरील पीडित तरुणीचे तिच्या दादीबरोबर किरकोळ वाद झाल्यानं तिने रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास घर सोडून आपली मैत्रीण झिनत कुरेशी हिच्या घरी गेली. त्यावेळी झिनतच्या घरात झिनतचा पती इरफान कुरेशी, मुलगा व शबनम शेख होते. झिनतच्या शेजारी फिर्यादीची मैत्रीण शबनम शेख ही राहत असल्यानं ती काही दिवस झिनत तसेच शबनम यांच्या घरात आलटून पालटून राहिली. त्यानंतर पीडित तरुणीनं पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास मी आता इथून जाते असं बोलली असता झिनतनं शबनम हीच बोलावून घेतलं. शबनमनं बल्याणी येथील राहणारे गुड्डू अब्दुल रहीम यास फोन करून गाडी घेऊन येण्यास सांगितलं. गुड्डू हा अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास काळ्या रंगाची फोर व्हीलर घेऊन गाडी आला. त्यावेळी त्याच्यासोबत गुलफाम अब्दुल रहीम हा सुद्धा होता. त्यावेळी त्या सर्वांनी फिर्यादीला घरी जायचं म्हणून सोडतो सांगत झिनत, शबनम, गुड्डू आणि गुलफाम यांनी तिला गाडीत बसवून पीडितेच्या घराकडे गाडी न नेता आंबिवली येथील एन आर सी कंपनीच्या मागच्या बाजूला चाळीच्या एका खोलीत घेऊन गेले आणि रूममध्ये गप्पा मारत असताना शबनम हिनं कसलं तरी इंजेक्शन पीडितेच्या मानेवर मारलं. त्यावेळी इंजेक्शन मारल्यानं पीडिता बेशुद्ध झाली. पीडितेला जेव्हा जाग आली तेव्हा ती कल्याणच्या रामबाग येथील रेस्ट हाऊसच्या रूममध्ये होती. त्यावेळी बेशुद्ध अवस्थेत शबनम, झिन्नत, गुड्डू आणि गुलफाम यांनी सोडून ते निघून गेले होते. दुसऱ्या दिवशी पीडितेला जाग आल्यानंतर तिच्या अंगावर एकही कपडा नसल्याचं तिला जाणवलं. पीडितेला तहान लागल्यावर पिण्यासाठी तेथे उपस्थित असलेल्या लियाकत शेख यांच्याकडे मागणी केल्यानंतर तिथे पाणी घेऊन शबनम आली. त्यावेळी देखील पीडितेला नशेचं इंजेक्शन दिल्यानं पुढील तीन ते चार दिवस पीडिता बेशुद्ध अवस्थेत होती. मात्र तिच्या बरोबर शारीरिक संबंध होत असल्याचं तिला जाणवलं.
साधारण चार दिवसांनी पीडितेला शुद्ध आल्यानंतर त्यावेळी झिनत कुरेशी, शबनम, गुड्डू, गुलफाम आणि लियाकत शेख होते. त्यावेळी गुड्डू यानं अली इराणी राहणार आंबिवली यास फोन करून पीडितेला फोन देऊन झालेल्या घटनेबद्दल कोणाला काही सांगितलं तर तुला फाशी देईन, तुझ्या घरच्यांना मारून टाकू, येथून गेल्यानंतर तुझ्या घरच्यांविरोधात खोटी तक्रार दे असं बोलले असता पीडिता तरुणी त्यांच्यासोबत टिटवाळा पोलीस ठाण्यात तिच्या दादी विरुद्ध तक्रार अर्ज दिला. त्यानंतर त्या सर्वांनी पुन्हा पीडितेला एनआरसी कॉलनीच्या मागील चाळीत असलेल्या रूममध्ये घेऊन गेले. सुमारे दहा दिवस तिला नशेचं इंजेक्शन देऊन बियर पाजून आणखी एक अनोळखी इसम यांनी तिच्याबरोबर शारीरिक संबंध ठेवले. दिनांक तीन मे रोजी रात्री बारा वाजेच्या सुमारास पीडिते शुद्ध आली असता ती त्यावेळी एकटीच होती. त्यावेळी तिनं खिडकीच्या बाहेर पाहिलं असता रूमच्या दरवाजाला बाहेर कुलूप होतं. त्यावर पीडितेनं जोराजोरात रडली असता तिच्या रडण्याचा आवाज ऐकून एका इसमानं बाहेरून कुलूप तोडलं आणि पीडितेला रूमच्या बाहेर काढून त्याच्या गाडीतून तिच्या घरी नेऊन सोडलं. यावेळी पीडितेला खूप थकवा जाणवत असल्यानं ती घरातच झोपून होती. त्यानंतर तिनं ही सर्व हकीकत आपल्या दादी आणि इतर घरातील लोकांशी चर्चा करून दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ते तीन मे दोन हजार पंचवीस दरम्यान मैत्रीण झिनत कुरेशी, शबनम शेख यांनी पीडितेला वेळोवेळी गुड्डू अब्दुल रहीम, गुलफाम अब्दुल रहीम, लियाकत शेख, अली इराणी राहणार आंबिवली आणि एक अनोळखी इसमाच्या विरोधात तिच्या इच्छेविरोधात एनआरसी कॉलनीच्या मागे चाळीतील रूममध्ये तिला इंजेक्शन देऊन बियर पाजून तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध केले म्हणून टिटवाळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. याबाबत कल्याण तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा सुरेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस शिपाई चंद्रभागामध्ये या तपास करत आहे. आरोपीमध्ये राजकीय व्यक्तीचा सहभाग. टिटवाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेल्या गँग रेपमधील आरोपी लियाकत शेख हा मुरबाड येथील राहणारा असून एका कॉलेजचा निवृत्त प्राध्यापक आहे. त्यांचे विविध राजकीय पक्षातील मोठमोठ्या नेत्यांसोबत हितसंबंध आहेत. अगोदर भारतीय जनता पार्टीत असलेले हे लियाकत शेख यांनी नुकतंच शरद पवार गटात प्रवेश केला. त्यांचे या प्रकरणी नाव आल्यानं आता सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत.
मैं मेरी दादी के साथ में उन्नीस मार्च के दिन थोड़ा सा उनके साथ में झगड़ा हो गया था, नोकझोंक हो गई थी। उसकी उसी रात में ग्यारह बजे मैं जब घर आई तो मैं पानी की टाकी के पास बैठी थी। वहां पे सामने शबनम और गुड्डू वो लोग दोनों आए और वहां पे आके मेरे को बोले कि तू यहाँ क्या कर रही है, चल हमारे साथ। तो लोग ने मेरे को अपने साथ जबरदस्ती दादी के दादी के खिलाफ मेरे दिल में बहकाव डाले और उनके नाम में नाम पे मेरे को फेक केस भी करने लगाए और मुझे अपने साथ जीनत शेख जीनत कुरैशी के घर पे लेके चले गए और जीनत कुरैशी के वहां रखे दस दिन। दस दिन वहां अच्छे से रखने के बाद में मेरे को बोले कि अब तू हमारे पास रहे, हम लोग तेरे को दादी क्या छोड़ देंगे, टेंशन मत ले, सब अच्छा हो जाएगा, ऐसा ऐसा करके मेरे को वहाँ बहका के रुका दिए दस दिन। और उसके बाद में जब मैं बोली कि मेरे को अब अपने घर जाना है, मेरे को नहीं रहना है यहाँ पे, तो वो लोग ने मुझे उठाए एनआरसी कॉलोनी के पीछे खवाड़ी रूम है, वहाँ पे डाल दिए। वहाँ पे ताला विला करके बांध के लॉक करके रख दिए थे। फिर उसके बाद में मेरी दादी पे फेक केस भी करने लगा है और लियाकत शेख, गुड्डू गुड्डू गुलफाम, ये सब लोग आके गलत गलत मेरे साथ काम करने लगे। मेरे को इंजेक्शन ड्रग्स और उसके बाद में इंजेक्शन ड्रग्स के बाद में मुझे ब्रेजर ये सब भी पिलाने लग गए थे। और मेरे को दो बार लियाकत शेख गेस्ट हाउस कल्याण रामबाग में भी लेके गए, वहां पे भी मेरे साथ में गलत गलत काम वो लियाकत शेख ने किया और इंजेक्शन दे देके। और उसके बाद में <coughs> एनआरसी कॉलोनी में भी गुड्डू आता था, गुलफाम आता था, एक काले जैसा आदमी रहते थे, बहुत से अलग अलग लोग को भी वो लोग बुलाते थे वहां पे। और शबनम, जीनत, ये लोग दोनों जन मेरे को रोज इंजेक्शन ड्रग्स देते थे और मेरे साथ गलत गलत काम करते थे। और उसके बाद में जब मैं अपनी दादी के आने की बहुत ही जिद करने लगी तो मेरे को अली ने आके मारा भी और पट्टे विट्टों से पूरे निशान भी दिया बदन पे। फिर उसके बाद में जब मैं वापस अपनी दादी के यहाँ जाने की जिद करी तो ये लोग ने फिर से मेरे को तीसरी टाइम वापस लियाकत के पास लेके गए और वहां पे लियाकत के पास भी रखे और उसने भी मेरे को दो दिन फिर से रखा और गेस्ट हाउस में मेरे साथ फिर गलत काम किया।
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.